नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कळमेश्वर येथे महसूल सप्ताहाचा शुभारंभ. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे राज्य शासनाच्या महसूल विभाग हा प्रशासनाच्या कणा म्हणून ओळखला जातो. तर महसूल सप्ताहाचा शुभारंभ एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कालावधी महसूल सप्ताह साजरा करण्याचे शासनाने आदेश प्राप्त झाल्याने व त्यांना अनुषंगाने खालीलप्रमाणे सप्ताह कामे होणार असल्याची तहसील कार्यालयाकडून प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात नमूद केले. यात पहिल्या दिवशी एक ऑगस्टला महसूल दिन साजरा करून व महसूल सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आले. महसूल संवर्गातील कार्यरत तसेच सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संवाद, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण व मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. तसेच दोन ऑगस्टला शासकीय जागेवर सन दोन हजार एकवीस पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबांपैकी अतिक्रमण नियमानुकूल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांपैकी अतिक्रमण जागांचे पट्टे वाटप करण्याबाबत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर तीन ऑगस्टला भांडण शिवारस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्यात येणार आहे. चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळ निहाय राबविण्यात येणार आहे. पाच ऑगस्टला सहाय्य योजनेतील डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी करून डीबीटी करून अनुदानाचे वाटप करण्यात येणार आहे. सहा ऑगस्ट शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे तसेच शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार निर्णय घेणे, नियमानुकूल करणे, सरकारजमा करणे. शेवटी सात ऑगस्टला एम सँड धोरणांची अंमलबजावणी करणे व नवीन मानक कार्यप्रणालीप्रमाणे एसओपी प्रमाणे धोरण पूर्णत्वास नेण्याचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. त्यानुसार शासनाच्या विविध महसुली योजनांचा लाभ नागरिकांना यात महसूल सप्ताहमध्ये घेता आहे. तरी कळमेश्वर तालुक्यातील सर्व नागरिकांनी या महसूल सप्ताह शासनाच्या विविध योजनेच्या जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन कळमेश्वरचे तहसीलदार विकास बिक्कड यांनी केले आहे. तसेच तिथे उपस्थित उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, तहसीलदार विकास बिक्कड, बीडीओ अंशुजा गराटे, भूमिअभिलेख शिंदे साहेब, मंडळ अधिकारी शरद बोरकर, हेमंत चिनोहरकर, संजय पुनसाडे, प्रवीण शेबमरकर, तलाठी जोधळेकर, निशांत घोगरे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.